नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. तर भेटायला आम्हाला कोण आलंय बघा, आज नळ्यावर आले ते बघा. ही ही समोर काय मांडलंय व
ही फेट आहे ते
फेटा? आता ही कुणाला बांधायचं?
तुम्हालाच बांधाय.
ही आमच्या टकोरी बसते नाही का?
अहो चांगला बसवणार आम्ही
मस्त बसते छानपैकी.
ते बांधा येतं का तुम्हाला?
हो.
होय, बर बर.
ते बांधणारच आहे आम्ही.
परफेक्ट नियोजन आहे
हा
होय.
पेट्यातलं.
हा.
<laughs> तर भारी वाटलं बघा भेटून.
पुरा
म्हणजे आता झाले तितकं पाच मिनिटं झाले, चहा पाणीच तेवढं झालंय.
आपल्या गावाच्या शेजारी आजनाळ म्हणून गाव आहे बघा.
लांबून तर मुंबई पुण्यास लय जण येतात, पण गावा शेजारनं आल्यावर जास्तच आपुलकी वाटते ना.
अभिमान वाटतो की गावा शेजारची माणसं सुद्धा आपल्याला स्वीकारते ती, हे सुद्धा अभिमान वाटतोय.
हा हा,
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
लांबून तर येते ती, शहरातली तर बघते ती आपल्याला माहितीच आहे, पण खेड्या गावात सुद्धा आपण कुठंतरी हाय खेड्या गावात पण ती बघून जरा अभिमान वाटल्यासारखं होत आहे का नाही हो?
हो हो.
व्हिडिओ बरेच दिवस बघते बरं, त्यांना गाव लोटवडे हे माहित नव्हतं.
आम्ही गेले दोन वर्ष बघतो तुमचा व्हिडिओ, लाईक करतो. बरं आम्ही म्हणतो बारामती साईडचं, बरं तुम्ही लोटवडीतच आहे हे असंही आमचं क- अं, मित्र म्हणले
हा.
हा. तुम्हाला म्हणजे परफेक्ट माहित नव्हतं आम्ही लोटवडे जायची.
नव्हतं आम्हाला तो.
अजून भरपूर जणांनी माहित नाही, व्हिडिओ बघते ती, पण इथनच ह्या खेडेगावात नाही ती लय जणांनी वाटतं ही शहराच्या ठिकाणी आहे ती कुठंतरी.
नाही नाही, बाहेर
हो.
आणि व्हिडिओ तेवढा असं मोडक्या तोडक्या घरात जाऊन करते ते की असं वाटतंय सगळेच नाही. असं आम्हाला दोन चार जण म्हणले तुम्ही फक्त शूटिंग साठी जाता का तिथं?
हा.
तर तसं काय नाही, आमचं रिअल कंडिशन. आता तुम्ही आल्यावर बघितलंच घरदार आमचं.
हो.
आणि ही दादा येणार आहेत म्हणून आम्ही थांबलो होतो इथं. चटणी पण करायची होती, तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळं पण आज.
आम- मुंबईचं मुंबईचं भाचं म्हणलं ते त्यांचा चटणीचा व्यवसाय आहे.
होय होय, हाय की चटणीचा व्यवसाय आता चालू करून दीड वर्ष झालं बघा, दीड पावणे दोन वर्ष झाले आहे का ना हो?
हा, चांगलं आहे. काय ना काय काम करून खायला काय कोणाची भे नाही ना.
हम्म.
मग कष्ट कराय कशाला लाजायचंय हो?
मग काय,
हो हो.
आपल्या कष्टाचं खायचंय, आपल्याला का हरामीचं खायचंय का?
नाही नाही, चांगलं वाटलं तुमचं शेती बघून.
आहे का नाही? तुम्ही आज नाही राहताय ना?
आज नाही तर राहतोय.
होय, शेती ही शेतीच करता का?
हा सगळ्यांना शे मी हो शेतीच करतोय.
होय, बरं.
शेती करायचं काम लागेल ते पोटा मागं असलेला पैसा कुठल्या कुठल्या माध्यमातून पैसे कमवायचं, वाईट माध्यमातून कमवायचं नाही.
पैशाशिवाय पोटच भरत नाही, पैसा आहे तर सगळं आहे.
हम्म. मी फेटे बांधण्यासाठी पुऱ्या महाराष्ट्रात मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली लांब लांब जातो.
होय, फेट बांधाय खास.
हो.
बरं झालं की आम्हाला माहित झालं. आता आमच्या पुरींच्या लग्नात तुम्हालाच बोलवू आम्ही.
येतो येतो, जरूर
ए, आम्ही येणार.
जवळचाच वायदा सांगितला का?
येतो, जरूर येतो, जरूर येतो.
आता कशाला फेट बांधायच्या तर मग मध्ये आधी पुरींच्या लग्नातच बांधायचं आता फेट, हाय का ना?
बांधणार ना.
अशा मोठ्या कार्यातच बांधते ती की, बारक्यात बांधल्या म्हणते यांना लय पैशाचा उत आलाय म्हणते.
हो हो, बरोबर आहे. मग आमच्या मनात होतं तुम्हाला फेट बांधून तुमचा मान पान असं सन्मान करून यायचा असं आम्हाला तिघांना वाटलं,
नाही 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 नाही.
होय,
म्हणून आम्ही आवर्जून तुमची सकाळपासून हे जे
नाही सकाळपासून दोन तीन फोन झालं बरं का यांचं. सकाळी लवकरच येणार तर ह्यांनी म्हणलं बाहेर जाणार आहे, ती पण राहिलं न, ते बाहेरचं काम होतं ते ह्यांच्या मित्राला सांगितलं, त्यांचा मित्र येईल आता थोड्या वेळात, त्यामुळं थांबलोय आम्ही. पुन्हा म्हणलं ह्यांना फोन केला ह्यांनी या लवकरच म्हणून म्हणून आलेत बघा.
तर भेटून कसं वाटलं तुम्हाला?
अगदी अहो रील बघण्याबरोबर रीलवर बी भारी वाटलं तुम्हाला बघून तर एकदम मनापासून
एकदम मस्त वाटलं, छान.
नाही तुम्ही इंस्टावरती रील बघता का युट्यूबवरचा व्हिडिओ बघता?
आनंद. इंस्टा इंस्टावर दोन्ही बी बघतो.
युट्यूबवर.
होय.
लाईक आहे तुम्ही बघत नाही का आमच्या लाईक आज नाळवर आलेलं?
अहो आज नळ्यावर लाईक
<laughs>
आता तिथं नाव येतंय का आज नळ्यावर आलाय म्हणून? नाव तुमचं येत असेल की तुम्ही ह्याच गावचं आहे, आम्हाला तर काय माहिती.
हा.
आता
बरोबर आहे.
तुम्ही बघताय,
तुम्हाला कसं आता आम्ही दोन वर्ष माहित नव्हतं तसं आम्हाला तर आता माहित झाला तुम्ही.
आवड होतच.
हा.
तुमचा चेहरा आम्ही आता बघितला, तुम्ही व्हिडिओ वरती तर आम्हाला बघत असाल
हा.
अगदी बरोबर आहे.
आहे का नाही?
तुमचा आमचा पहिलाच सामना या, आम्हाला मस्त तुम्ही रोज बघताय.
अं, हो हो चांगलं आहे.
हा असं भरपूर महाराष्ट्रभर आम्हाला बघते ती, बरं आम्ही जेव्हा इथं आम्हाला भेटतील, कुठं वाटत भेटतील तेव्हाच आम्ही ओळखणार.
हो हो हो. अहो तुम तुमचा कालचा व्हिडिओ चांगला वाटला ते वांग्याचा का काट्याचा
सडक सडक जर
कुठलं
वांग वांग वांग्याच कालवण केलेलं तुम्ही.
हा
रात्री वे?
हा?
हा रात्री केलं तर रात्री बाजारात नेलती वांगी वा.
एक नंबर वांगे आहे.
गावात आणलं ना, बाजारात आणले वांगे म्हणलेलं.
मस्त मस्त वाटलं.
हा वांग्याचं केलं तर आपलं हायच घरगुती वा कालवण केलं. काय करतोय तुम्हाला सांगाय नका, तुम्ही
नाही नाही सांगितलं
अहो तुम्ही सग तुमचं सगळं बा
काय खाताय तुम्ही सांगत नाही, बरं आम्ही काय खातोय सांगतोय की आम्ही.
तुम्ही मटण खाल्ल्यावर सांगता की.
<laughs>
तुमचं सारखं मटण दिसतंय ना आम्हाला.
तुम्हाला बी करू थांबा,
राहा तुम्ही आता संध्याकाळी मटण आणू, बाजरीच्या भाकरी करू.
संध्याकाळी बेत करू, तुम्हाला बी करू.
मटण खावा मटण खावा म्हणते लगेच पूजा ताईच मागे बघायला लागला का तुम्ही व्हिडिओ बघायला लागला का लगेच?
जाऊ वरच्या शेतात करू बेत तिकडं चिकनचा मस्त पैकी.
<laughs> हा त्या भाऊंची बी घेऊ गाठ आता. मगाशी विचारतो मोठं भाऊ कुठे गेलं.
हा झालं तासा दीड तासाला आम्ही
हा.
तुमचं तुमचं ते जावा जावाचं खरोखर आम्हाला भांडण वाटतंय.
तिकडेच जातोय.
एकदम भारी वाटते.
तुम्ही रील बनवताय बरं आम्हाला खरंच भांडण वाटतंय.
हा.
नाही नाही ते आदन मधनं आता घर तिथं पर असतंयच हो.
असतंच की हो, नाही पण ते
चांगला रे एकदम.
हं.
आम्हाला वाटतंय ना बाबा हे योग- कसं योग्य वाटतंय टोल नाक्याचा वगैरे एकदम छान वाटतंय ना.
हं. आणि जे आहे ते आपलं रिग काय ते रिअल मध्येच असतंय सगळं.
हम्म.
किंवा बाबा व्हिडिओ करतोय आता बांधलं म्हणजे लोक नावं ठेवतेली.
नाही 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 दाखवायचं हो, दाखवायचं.
आता जी काय म्हणायच ती म्हणू द्या.
हम्म.
भांडावं पर वैर करू नये,
हा. वैर
हा
नाही बरोबर आहे.
भांडावं त्याला काय, जिथं घर आहे तिथं भांडण असतंय,
असं लगेच विसरून जायचं.
आहे आहे.
मन भांडणानं मन मोकळं होतं, मनात
पण भांडणात सुद्धा आपले पण असते.
हा.
ठेवलं का ह्याच्याबद्दल वैर ह्याच्याबद्दल खुनशीपणा असं वाढत जातं.
झाकून ठेवण्यापर्यंत होतं.
तर मित्रांनो बघा हे आणले तर फेट
घ्या बांधून बघू द्या फेट तर कसं बांधतेत.
बघा की कसं बघ खुर्ची.
उभा राव का बसू?
बरोबर बरोबर.
उभा राव ना.
खुर्ची का खुर्ची.
तर हो का इथं फेटा बांधाय चालू झालाय बघा आता. तुरा बिरा बसवलाय त्याला इथं, हे खाली लमतोय तुरा, पुन्हा त्याला लबर काढून वर करते ती. मी एकदाच बांधला होता फेटा, आहे का नाही हो? बीडला गेलतो आपण त्यावेळेस.
होय लग्नात
हा भास्कर दादाच्या मेहुण्याच्या लग्नात. ते आता टाळकं झाकायचं. छान फेटा बांधते तर इकडून दाखवते.
जमलं पाहिजे, आपल्यासारख्याला जमत नाही ते.
महाराष्ट्रीयन काय
नाद
महाराष्ट्रीयन पद्धतीचे.
अहो माझ्या भावाला येतंय की फेटा बांधा येतंय, धोतर घाला येतंय,
नाद पाहिजे ते. पण तुझ्या भावाला येतं पण आम्हाला येत नाही ना.
तुम्हाला येत नाही म्हणून काय झालं? त्याला देवाचं गजी खेळायला लागतं पण त्याला येतं की.
आयला पाक टकूरच आवडलं.
पण ही अशी शिफ्टी सोडत नाही ती.
होय
हम्म. तो का ती जरबी आणली लावायला.
हे एकच नंबर.
रगात आवळा आहेस माझं.
<laughs>
नाही नाही आवडत हो.
नाही ना?
अहो ते आयता टोप असल्यासारखं दिसायला लागलंय.
होय.
मग काय या हातानं बांधलाय फेटा, कुणाला वाटतंय का?
आता तो
फेटे बांधलेले फोटो बघायला म्हणजे बघायला
आता हे टापलर आहे, पेन मारणार आहे.
हम्म. टापलर बी घेऊन आलाय का?
मग ते सगळंच असतंय सगळं.
नक्की त्यालाच मारा ना, माझ्या कानाला मारचाल.
कानाला मारून काय पुन्हा फेटा ठेवून घ्यायचा का?
<laughs>
तुम्हीच पेन मारताय माझ्या अंगावर काटा उठा लागली आता.
तर आपलं निलेश दादा बघा कसं दिसतंय ते फेट्यामध्ये लुक, एक नंबरच.
तर मित्रांनो, दादानी बघा वीस किलोमीटर येऊन फेटा बांधला बघा.
ना म्हणा.
हा
म्हणजे त्यांचं प्रेम प्रेम किती आहे हे बघा तुम्ही. आपल्या गावा गावा शेजारची माणसं सुद्धा आपल्याला मानते ती, ही सुद्धा तुम्हाला सांगतो लय महत्वाचं आहे.
वस्ताद महादेव बडे.
लांबची लोक मानते ती मानते ती.
तुम्हाला बी लग्नासाठी फेट बांधायचं असलं तर दादाला अवश्य कॉन्टॅक्ट करा, आम्हाला करा, आम्ही दादाला करतो.
हा हा
कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा पंच्याहत्तर सतरा सव्वीस सत्तेचाळीस झिरो दोन.
हा सांग. हा आणि फेट बांधायचं असतील तरच फोन करा, विनाकारण त्रास देऊ नका.
हा नक्की सांगा बघा फेटा. हा आता पूनमला बांधायचा बघा तुम्ही. आता मी धरतो कॅमेरा.
हो.
ताट बस ताट. तर चालू आहे बघा बघा असं नियोजन चालू आहे.
वर पुढे बघा असं, तिकडे असं, हां वर पुढं पुढं असं बघा.
ही सुद्धा कलाच आहे हो. फेटा बांधा यायला सुद्धा ही कलाच आहे.
एका बांधण्यात आलाच पाहिजे.
आम्हाला तर शिकवा नक्की कसं बांधायचं.
शिकवणार की
जे जी त्याची वेगळी स्टाईल असते या.
वेगळी कशी असती, फेट्यासारखा फेटा दिसला पाहिजे.
नाही नाही फेट नाही तरी पण काय काय वेगळी स्टाईल असते या.
केस दुखायला लागली. गाठ बांधल्यासारखं आवडत.
म्हणून काय वर बघा.
माझ्या डोळ्यात पाणी आलं.
स्किल एकदम बेस्ट आहे बरं. फेट्याचं आम्ही लांब लांब करतो,
एक
लांब लांब असतात का?
फेट्याची ऑर्डर घेतो.
शॉ शॉर्ट.
मोठे मोठे.
अ मित्रांनो, मी बांधलाय फेटा, बघा कसा दिसतोय सांगा. दादा वीस किलोमीटर वरनं फेटा बांधायसाठी आल्यात आहे. आणि फेट्याची ऑर्डर पाहिजे.
असली तर दादाला फोन करा, असं लग्नात फेटा बांधायला नवरा नवरीला बांधते ते. माझे केस त्यात जाते
नाही नाही नाही.
आयला
आयला तुर्रेबाज फेटा झाला.
या मोबाईल मध्ये अजून चालू आहे तुमचं.
मित्रांनो, आज नाळेगाववरून आलेत बघा ही दोघं तिघ जण आपले फॅन आहे ते बघा. आमच्या बायकोला फेटा बांधलाय बघा, कसा दिसतोय नक्की सांगा बघा. तुर्रे
मी कुठं चालली नाही कार्यक्रमात, घरीच बांधलाय.
हा, त्यांनी आपला सत्कार केलाय बघा तुर्रेबाज फेटा बांधून.
हा. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट मध्ये. आणि दादा भेटाय आलेला, आम्हाला तर भेटाय आलेला बघून छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं? आमच्याकडे फॅन गावा शेजारून आलं, आम्हाला जास्तीत जास्त आपुलकी वाटते. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.